तालुक्यातील पांढुर्ली येथे आठ जणांनी जुनी कुरापत काढून एका महिलेस मारहाण करत विनयभंग केल्याची घटना घडली असून याबाबत पीडित महिलेने सिन्नर पोलिसात तक्रार दाखल करूनही या महिलेला तिच्या पांढुर्ली येथील स्वतःच्या घरात राहण्यास संबंधित मज्जाव करीत असून या घटनेने पीडित महिलेला स्वतःचे घर सोडून दुसरीकडे राहण्याची वेळ आल्याने त्यांनी सिन्नर पोलिसांकडे न्यायाची अपेक्षा केली आहे. सिन्नर पोलिसात केलेल्या तक्रारीचा राग धरून या महिलेला आणखीन त्रास देण्याचे काम संशयित आरोपी यांच्याकडून होत आहे.
हां, सुनीता दादा पवार, मी राहणार पांढुर्ली, तालुका सिन्नर. इथे मला प पांढुर्ली गावामध्ये माझ्या माझे सिन्नर तालुक्यामध्ये सिन्नर पोलीस स्टेशनला माझे दोन गुन्हे दाखल असताना आरोपी सुनील पवार, अमर गायकवाड, स विक्रम गायकवाड, साहेबराव पवार, बेबीबाई ग गायकवाड आणि स सुनंदा लोखंडे, हरिचंद्र अश्विन लोखंडे आणि हा शांतिदूत लोखंडे यांच्यावर माझा गुन्हा दाखल असताना चौदा एप्रिलला मी गुन्हा दाखल केलेला आहे. पांढुर्ली गावामध्ये मी सासरी गेल्यावर माझे दीर, आव नंदा आणि भाचे यांनी मला मिळून तिथे मी पर्स घेण्यासाठी, माझे कागदपत्र घेण्यासाठी चौदा एप्रिलला संध्याकाळी मी तिथे त्यांच्या घ आमच्या घरी गेले. तिथे गेल्यानंतर माझे दीर आणि भाचे आणि नंदा यांनी मला शिवीगाळ केली, मारहाण केली, माझी साडी प फाडली, ब्लाऊज फाडले आणि मला जीवे मारण्याची धमकी त्यांनी दिली. त्यानंतर एवढं सगळं झाल्यानंतर त्या तिथून मी पळवाट काढली, पळत र रस्त्यावर आले. पिकअप गाडीमध्ये बसून मी सिन्नर पोलीस स्टेशन गाठले. सिन्नर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर माझा फिर्याद त्यांनी घेतली, गुन्हा दाखल झाला त्यांच्यावर. पण गुन्हा दाखल झाल्यानंतर मी घरीच दोन वाजता घरी पोचले नाशिकला. तिथून त्यानंतर मी त्यांना पोलिसांना दुसऱ्या दिवशी विचारलं, सर तुम्ही ह्या आरोपींना अटक का नाही केली, कारण सोळा तारखेला हे सगळेजण स्टेजवर ऑर्केस्ट्रा करत होते चौदा एप्रिल निमित्त. तर सर सरांनी मला उत्तर दिले, मी त्यांना अटक करणार नाही, कारण मी पूर्ण केसची शहानिशा केल्याशिवाय मी त्यांना अटक करणार नाही. याचं कारण का विचारलं मी, कारण त्यांनी मला काहीच सांगितलं नाही. मागच्या स तीन तीनशे सव्वीसमध्ये मागच्या वेळेस पण ह्याच गुन्ह्यामध्ये दुसरं पहि दुसऱ्या पहिल्या गुन्ह्यामध्ये त्यांनी आरोपी चार महिन्यानंतर अटकपूर्व जामीन करून सोडून दिले. त्याच्यानंतर आता हा तीनशे चोपन्न गुन्हा दाखल झाला तरी मला न्याय मिळत नाही, आरोपी पकडला जात नाही. त्याकरता मी सिन्नर पोलीस स्टेशनच्या समोर सव्वीस तारखेला उपोषणाला बसणार आहे. नाहीतर त्यानंतरही काही परिणाम जर झाला नाही तर मी माझ्या मुलांसहित काही ना काही माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेणार आहे. एवढी फक्त सिन्नर पोलिसांनी दखल घ्यावी आणि मला न्याय मिळवून द्यावा, एवढंच मला माझं म्हणणं आहे. आरोपी समोर असतात पण पोलीस अटक करत नाही आहे, उलटा माझा उलटा माझाच जबाब घेतात आहे, माझीच उलटी तपासणी करतात आहे. आणि पोलिसांतर्फे एवढीच इच्छा आहे की जर तुम्ही ह्या सव्वीस तारखेपर्यंत त्यांना अटक केली नाही तर मी पोलीस स्टेशनसमोर, सिन्नर पोलीस स्टेशनसमोर उपोषणाला बसणार आहे.